सोनाली आली आणि अप्सरा नाही झालं तर तुम्हाला बरं वाटेल का? जोरात टाळ्या.
प्रसिद्ध अभिनेत्री सोनाली कुलकर्णी, शर्वरी जमनीस व इतर कलाकारांनी आपली कला सादर केली, त्याची झलक आपल्यासाठी.
यहाँ हर कदम कदम पे धरती बदले रंग, यहाँ की बोली में रंगोली सात रंग. यहाँ हर कदम कदम पे धरती बदले रंग, यहाँ की बोली में रंगोली सात रंग. धानी पगड़ी पहने मौसम है, नीली चादर ताने अंबर है, नदी सुनहरी हरा समंदर है, सजीला देस रंगीला रंगीला देस मेरा.
दूर लोटून दे अंधार, आलो धुवून रंग.
इस अंजुमन में आपको, इस अंजुमन में आप।
आपको आना है बार बार, पहचान लीजिए दिल चीज क्या है। चलते चलते यूं ही कोई मिल गया था, यूं ही कोई मिल गया था। सरे राह चलते चलते, सरे राह चलते चलते, वही थम के रह गई है, वही थम के रह गई है।
पुष्पा नाम सुन के फ्लावर समझे क्या? फायर है, फायर है, फायर है।
कोका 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 కడితే కొరకొరమంటూ చూస్తారు. పొట్టి పొట్టి కౌనే వేస్తే పట్టి పట్టి చూస్తారు. ఒక కాదు కౌను కాదు, కట్టులోన ఏముంది, మీ కళ్ళల్లోనే అంతా ఉంది. మీ బుద్ధి వంకర బుద్ధి. ఊ అంటావా మావా, ఊ అంటావా మావా, ఊ అంటావా మావా, ఊ అంటావా మావా.
नंतर एक मिनिट, ज्या सगळ्या जणी तुमच्यासाठी खास आज इथे आलेले आहेत, तुम्ही हिला सगळ्या रियालिटी शोज मध्ये बघितलं असेल, ऋतुजा जुन्नरकर. बऱ्याच सिरियलमध्ये आणि फिल्ममध्ये, सुभेदारमध्ये बघितलं असेल, नुपूर दैठणकर.
एक विनंती आहे, वन्स मोर ओरडून नाजूक गळ्याला त्रास देण्यापेक्षा मजबूत हातांनी जोरदार टाळ्यांनी कलाकारांचं कौतुक करूयात.
वन मोर आहे.
पुढेही कार्यक्रम चालू राहणार आहे, फक्त ही ओळख काही करून देत आहेत ताई.
त्याच्यानंतर आता जिला नुकता संगीत नाटक अकादमीचा पुरस्कार मिळालेला आहे, वैशाली जाधव. त्यानंतर बऱ्याच वर्षापूर्वी एक फिल्म येऊन गेली गोंधळ नावाची, त्याची अभिनेत्री केतकी बोरकर. आणि त्याच्याच मध्ये छोटे बाकीचे रोल केलेलं लेखा मालवणकर, रिद्धी तळेकर, नेत्रा कोळेकर, अपूर्वा बिराजदार आणि आमचे सगळे सहकारी शर्वरी जमेनीस, सगळ्यांची लाडकी.
आमच्या बाकीचेही सगळे पायलवृंदचे आमचे कलाकार आणि माझी अजून एक सहकारी ईशा राणा. कार्यक्रम अजून संपलेला नाहीये. आणि सगळ्यात छोटा ज्याला तुम्ही बघितलं, कियान बोरकर.
नमस्कार, राम राम पाहुणा, अरे राम राम पुणा. खूप आनंद होतोय मला, कारण मी अनेक वर्षांनी फर्ग्युसन कॉलेजमध्ये, मी अकरावी बारावी फर्ग्युसनमध्ये होते, तेव्हा मी कुठल्याही सांस्कृतिक कार्यक्रमांमध्ये कधीच भाग घेतला नव्हता, कारण की मी सायन्स घेतलेलं, त्यामुळे प्रॅक्टिकल्स आणि निगडी ते पुणे करण्यातच माझं आयुष्य गेलं त्या दोन वर्षांमध्ये. पण त्यावेळेस अनेक वर्षांपूर्वी, साधारण दोन हजार सहा सात, तर माझं वय नका मोजू, पण त्यानंतर आज मी आली आहे कॉलेजात आणि तेव्हाची माझी अपुरी इच्छा आज पूर्ण झाली आहे या कॅम्पसमध्ये परफॉर्म करायची, आणि ते सुद्धा तुम्हा सगळ्यांसमोर. इतका भारी ऑडियन्स जगात कुठेच नाहीये. आणि ते मी फर्ग्युसन आणि पुण्याची आहे म्हणून म्हणत नाहीये, पण मगाचपासून मी सगळ्या सादरीकरणाच्या वेळेला तुम्ही देत असलेला प्रतिसाद ऐकतीये आणि आम्हा सगळ्याच कलाकारांना जी आज ऊर्जा मिळाली आहे ती मला वाटतं खरंच प्रत्येक कलाकार कलाकारासाठीच एक स्वप्न असतं की असं ऑडियन्स, असा रसिक प्रेक्षक मिळावा, आणि तो आज तुम्हा सगळ्यांच्या रूपात आम्हाला मिळाला, त्याबद्दल तुमच्यासाठी टाळ्या व्हायला पाहिजेत. पण बारा वर्षांनी पुन्हा एकदा कार्यक्रम करतोय. मी निकिता ताई बरोबर अनेक वर्ष इव्हेंट्स केले होते, पण बारा वर्ष एका तपानंतर पुन्हा एकदा एक कार्यक्रम होतोय आणि तो सुद्धा पुण्यात पुस्तक महोत्सव. या तीन चार गोष्टी आज वर्ष करत होतो, पण आज पुन्हा एकदा बारा वर्षांनी आम्ही परफॉर्म करणार आहोत. किती लोकांना लावणी आणि कथ्थकची जुगलबंदी पाहण्यात रस आहे?